गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आपल्याला जायचं आहे शेळ्यांकडं. तर चला आंघोळ बिंघोळ करून रेडी होऊ. हे पहा, हे आमच्या इकडचं वातावरण सकाळचं. आंघोळ झाले आता. हे पहा, आपल्याकडे दोनच शेळ्या आहेत.
तू गपचिप रे, नाही तर डायरेक्ट गोळ्या मारू गोळ्या.
तर आता शेळ्या सोडल्या आहेत. आता चला वरती जाऊ. चला मी तुम्हाला दाखवतो.
म्हणूनच लवकर गेली त्या चाला असेल लागला ना ते आम्ही बसलो होतो ते.
मंदाबाई आले ना?
हा.
मंदाबाई आले ना?
आले.
हां,
मला नाही कळालं.
इथं बसले आमच्या इथं.
तिथे बसले.
हां,
मग मला नाही कळालं, मला नाही कळालं. एकच आहे का दोघं आहे?
नाही एकटेच आहे. त्या पोरं एक बारे.
हा ना. ते जे.
जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.